दीपू, मला सांग आपण कुठं आलोय आता?
हम्म. आता आम्ही आलो आहोत इनऑर्बिट मॉलला.
इनऑर्बिट मॉलमध्ये.
हा,
काय खरेदी झालं का नाही?
सगळेच झालं.
ही म्हणा लागल्या बाहेर आपल्याला पाचशे रुपये पाच शर्ट काही पण आपण घेऊन येऊ शकतो, तिथं एक वस्तू पाच सहाशेला आहे. म्हणून म्हटले की शेवटी माझं एक मत होतं की घरात लई उकडत होता आणि आमच्याकडे काय घरी एसी नाहीये, म्हटलं थोडंफार तुला थंड हवेमध्ये फिरवून आणतो असं म्हणून आणलेलं.
हम्म.
फायनली हिला थंड हवा भेटलेली आहे, आता आम्ही घरी जाणार आहे. <laughs>
इथं कुठल्याही वस्तूची स्टार्टिंग प्राइस फाय हंड्रेडच्या वरतीच आहे.
म्हणजे सर्वसामान्यांना परवडणारे नाहीये, म्हणजे ठीक आहे, आपल्याला काय अडचण नाही, आलो आपण थंड हवे खाल्लं.
जे घ्यायचे ते घेतात, त्यांना परवडतं ते घेतात.
हा मग महिन्याला दीड दोन लाख रुपये पेमेंट असलेल्यांनी घेऊ शकतात ते.
हा, ते घेतात. बघा ना, जी साधी पन्नासची लिपस्टिक मी चेक केली वॉटरप्रूफ, याची प्राइस काय असेल?
किती आहे
Four ninety nine.
म्हणजे फोर नाईन्टी नाईन मध्ये तू किती आणली असतीस? नऊ नऊ ना,
मग हो,
तीस चाळीस रुपयाला एक म्हटलं तर एक नऊ दहा आले असतं.
हा, इझिली.
आपण विचार करतोय, पण ठीक आहे, इथं आल्यानंतर एक एक्सपिरियन्स वेगळं असतं. कारण ह्यांनी का पैसे इकडचे जास्त लावतात माहिती आहे का तुला? कारण इथल्या जे सर्व्हिस देणारे, जी सर्व्हिस द्यायची जी पद्धत आहे खूपच बाहेरपेक्षाही खूप उत्कृष्ट.
हम्म.
बघ आता मा मागं लोक चालत जात नाहीत, कशाने जातात?
लिफ्ट
एअर लिफ्टनं, लिफ्टनं जातात. तसे आपण आता <laughs> लिफ्टनं खाली उतरून घरी जाऊया.
आपण जाऊया, चला.
आ जायचं ना?
हो, चला, बाय.
Bye bye. <laughs>